तहसील कार्यालयाला अ, मॅडमला तुम्ही कुठल्या विषयाचे निवेदन दिले?
काय झालंय की आमच्या पारेवाडी रेल्वे स्टेशनचं अचानक नाव बदलण्यात आलं. आम्हाला कुठलीही ग्रामपंचायतीला किंवा गावातल्या कुठल्याही अ, व्यक्तींना ही कल्पना न देता रेल्वे प्रशासनाने, महाराष्ट्र शासनाने अचानक त्याचं नाव पारेवाडी अ, त्या पुसून किंवा पारेवाडी रद्द करून नामांतरण त्याचं केलं की केसूर हे नाव दिलं त्यांनी. तर आमचं त्याच्याबद्दल आक्षेप आहे, कारण का त्यांनी आमच्या ग्रामपंचायतीला किंवा अ, ग्राम म्हणजे गावातल्या कुठल्याही व्यक्तीला त्याच्याबद्दल पूर्वकल्पना कसलीच दिली नाही आणि त्यांनी नाव नामांतरण केलं, नाव त्याचं केतूर केलं. केतूर केल्यामुळं आमच्या थोडंसं त्या रेल्वेच्या ट्रॅकसाठी किंवा रेल्वेच्या स्टेशनसाठी सर्व जमिनी संपादित ह्या पारेवाडी गावच्या केल्या असून सगळ्या म्हणजे पारेवाडी गावच्या जमिनी संपादित केल्या. तरी सुद्धा त्यांनी अचानक असं एकदम अं, पारेवाडी नाव काढून केतूर केलं. ह्याच्याबद्दल गावातल्या लोकांचा आणि सर्व गावातल्या ग्राम ग्रामस्थांचा व ग्रामपंचायतीचा आम्हाला त्या नावाबद्दल हरकत आहे. त्यामुळे आम्ही तिथे तहसीलदार साहेबांना अं, निवेदन देण्यासाठी आलो.
निवेदन कुठं कुठं देणार तुम्ही?
आम्ही निवेदन आता तहसीलदार साहेबांना एक देतो, D M R D R M Solapur collector साहेबांना एक देणार आहे, कुर्डुवाडीला एक देणार आहे आणि रेल्वे स्टेशन स्टेशन मास्टरला एक, आणखी रेल्वे मंत्री रेल्वे मंत्रालयाला, गृह मंत्रालयाला, महाराष्ट्र शासनाच्या आणि होता होईल एवढं आम्ही की त्याच्याबद्दल त्या ह्याचा हे घेऊन आम्ही अं, म्हणजे एक रिट दाखल करणार आहे, म्हणजे रिट पिटिशन दाखल करणार आहे की हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल करणार आहे या विरोधात, कारण ते मंजूर नाही आम्हाला.
हायकोर्टामध्ये
कारण पूर्वीपासून म्हणजे अं, जशी रेल्वेची कोमलवाडी नाही नाही त्र्याहत्तर नाही ना, रेल्वे उजनी धरणाच्या अगोदर खाली कोमलवाडी हद्दीत होती. त्यानंतर उजनी धरण पाणी धरलं त्यावेळेस ती उजनी धरणाचा अं, ज्यावेळेस झालं त्यावेळेस ती रेल्वे स्टेशन कोमलवाडीच्या जागेवर उठून पारेवाडीच्या हातात आलं. त्यानंतर त्या काळच्या अधिकाऱ्यांनी रेल्वेच्या लोकेशन बघून म्हणजे तिथलं जागा किंवा जमिनी बघून पारेवाडी हे नाव दिलं, कारण ते बऱ्यापैकी जमीन ही पारेवाडी हद्दीतलीच आणि पारेवाडीतल्या शेतकऱ्यांची रेल्वेसाठी गेलेली जमीन संपादित केलेली. त्यामुळं ते आता स्टेशन पारेवाडीच नावाने त्यावेळेच्या अधिकाऱ्यांनी दिलं होतं, त्यामुळे ती पारेवाडीच कायम राहिली पाहिजे असं आमचं सर्व गाव गावकऱ्यांचं म्हणणं आहे.
स्थापना झाली पारेवाडी या ठिकाणी. त्यावेळेस चाळीस ते पन्नास वर्षापूर्वी ज्या काही रेल्वे रेल्वेसाठी ज्या काही जमिनी आहेत ते पारेवाडी गावातील सगळ्या शेतकऱ्यांच्या जमिनी आम्ही अधिग्रहण केलेला सरकारने रेल्वेसाठी. तर तेव्हापासून रेल्वेच्या स्थापनेपासून त्या रेल्वे स्थानकाला पारेवाडी रेल्वे स्टेशन असं नाव आहे. तर आत्ता या आत्ता या ठिकाणी आत्ता यावेळेस महाराष्ट्र शासन जे काय राजपत्र निघालेलं आहे तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला, त्या राजपत्रात पारेवाडी रेल्वे स्टेशनचं हे नाव केतूर असं करण्यात आलेलं आहे, असा जी आर महाराष्ट्र शासनाने काढलेला आहे. तर याबद्दल आमची सर्व पारेवाडी ग्रामस्थांची हरकत आहे, कारण ते कशाच्या बेसिसवरती केले ते आम्हाला कोणताही महाराष्ट्र शासनाने किंवा कोणत्याही कार्यालयाने आमच्याशी पत्रव्यवहार केलेला नसून कोणतंही तोंडी आम्हाला कोणतीही गोष्ट सांगितली नाही, हा कोणतंही लेखी आम्हाला याबद्दल भेटलेलं नाही. त्यामुळे आमच्या पारेवाडी सर्व ग्रामस्थांची आमची पारेवाडी रेल्वे स्टेशन जे काय नामांतर केलंय त्यासाठी आमची हरकत आहे. त्यामुळे आम्ही आज तहसीलदार मॅडम जे आहेत करमाळ्याच्या, त्यांना आम्ही जे काय निवेदन आहे ते देण्यास त्या ठिकाणी आलेलो आहे.
तुमची पुढची भूमिका काय असेल?
पुढची भूमिका आम्ही जेवढे काही अधिकारी आहेत त्यांना आम्ही निवेदन देऊन त्याच्यासोबत येणाऱ्या काळामध्ये आम्ही हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल करणार आहोत.
तुमचं नेमकं
आणि तसेच जे काही निवडणुका येणार भविष्यात येणाऱ्या ज्या काही निवडणुका आहेत त्या निवड त्या निवडणुकांवर मतदानाचा पूर्ण बहिष्कार पूर्ण गाव सर्व गाव पातळीवर सर्व एकमताने निर्णय झालेला आहे की येणाऱ्या भविष्यामध्ये जे काही निवडणूक आहेत त्याच्यावर पूर्णपणे आम्ही बहिष्कार घालणार आहोत.
तुमचं नेमकं ते नाव बदलल्याला विरोध कशासाठी? म्हणजे नेमकं त्यांनी तुमच्या नॉर्मल आयुष्यात काय बदल होतोय?
नॉर्मल आयुष्यात म्हणजे ही आमची एक अस्मिता आहे.
आमच्या गावाची पहिल्यापासून
पारेवाडी रेल्वे स्टेशन ही पारेवाडी गावातील जेवढे ग्रामस्थ आहेत त्या प्रत्येकाची एक जुळलेली नाळ आहे. ती प्रत्येकाची पारेवाडी रेल्वे स्टेशन म्हणजे ही आमची एक अस्मिता आहे, एक ओळख आहे. त्यासाठी मग आता एवढे वर्ष लहानपणापासून आम्ही ऐकतो आणि आमचा जन्मही नव्हता झाला तेव्हापासून हे नाव आहे. तर आताच कोणत्या कारणामुळे बदलले?
पारेवाडीचे केतूर होण्यासाठी असं काय विशेष काय असेल तर त्याला आधार कशाचा घेतला असेल वाटतं तुम्हाला?
तुम्हाला सांगतो, पारेवाडीची जी आहे ना, पारेवाडीची जमीन रेल्वेला गेली.
नाही बरोबर आहे, पण केतूर कशामुळे केलं असावं?
सांगतो की तुम्हाला, ते त्यांनी काय केलं, जमीन घेतलं होतं, ह्यांना अंधारात ठेवून आम्ही केतूरला केतूरला आपलं मोठेपणा व्हावं किंवा लोकांना त्यांना मोठेपणा पाहिजे म्हणून त्यांनी
अशी कोण लोक पाठपुरावा करत होते का केतूरची लोक, केतूर स्थानक व्हावं?
आम्हाला काही कल्पनाच नाही ना,
कारण आमच्याशी कोणताही पत्रव्यवहार ग्रामपंचायत सोबत कोणताही पत्रव्यवहार झाला नाही. आम्हाला कोणतंही असं पत्र भेटलेलं नाही.
गाव
बोलत बोलत दोन किलोमीटर लांब आहे म्हटलं
नाही,
गाव दोन किलोमीटर
गाव दोन किलोमीटर लांब असलं तरी पण ती जी काय हद्द आहे ती पूर्ण सगळी जमीन आहे ती पारेवाडीतील सर्व लोकांच्या जमिनीत त्या ज्या काही रेल्वेने अधिग्रहण केलेल्या आहेत.
ज्यावेळेस नाव देण्यात आलं त्यावेळेस बी असं काय कारण?
बदलण्याचं असं काय कारण होतं? पारेवाडीच्या नावामुळे तुमचा काय तोटा होत होता?
चाळीस वर्ष पंचेचाळीस वर्ष राहिले ना, आता काय
तुम्हाला त्याच्यामुळे काय तुम्हाला आर्थिक नुकसान होत होतं? त्याच्यामुळे तुम्हाला काय बाबा काय कुठे धोका होत होता? त्याच्यामुळे तुम्हाला काय म्हणजे काय असं कारण काय की जे की तुम्ही पारेवाडी सोडून केतूर केलं, म्हणजे ह्याचं कारण काय?
मग आता आता तुम्ही कुठे तक्रारी केल्या?
आता आम्ही
अ, आता आम्ही अ, जे काय स्टेशन मास्तर पारेवाडी आहे त्यांना पण आम्ही निवेदन दिलेले आहे. अ, त्याच्यानंतर डी आर एम जे काही सोलापूरचे आहेत त्यांनाही निवेदन अ, अ, दिलेलं आहे. मेलद्वारे आम्ही सर्वांना जे काय अ, महाराष्ट्र राज्याचे अ, माननीय मुख्यमंत्री साहेब आहेत त्यांना, अ, केंद्रीय रेल्वे मंत्री आहेत, अ, परत अ, सोलापूरचे जे अ, railway D R M office आहे त्यांना सर्वांना आम्ही ईमेलद्वारे अ, सर्वांना आम्ही अ, कळवलेलं आहे.
आणि आता आले की तक्रार पण आम्ही देणार आहे त्यांना.
आणि एवढं तुमच्या सगळ्या मागण्यानंतर त- तक्रारीनंतर जर तुमचं काम झालं नाही तर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
तर येणाऱ्या काळात येणाऱ्या काळात मतदानावर आम्ही बहिष्कार.
आमची भूमिका मतदानावर आम्ही बहिष्कार टाकणार.
एक
तसं लेखी
आत्मदहन
मत बहिष्कार टाकणार.
कळवलंय?
करणार आम्ही.
लेखी काय कळवलंय तुम्ही? आत्मदहन कळवलंय का बहिष्कार कळवलंय?
मतदानावर बहिष्कार टाकणार.
का?
त्याच्यानंतर सुद्धा आम्ही नाही, मतदानावर बहिष्कार टाकणार.
मतदानावर बहिष्कार टाकणार आहे.
त्यानंतर सुद्धा जर आमचं काही त्याची पाठपुरावा किंवा काही घेतलं नाही त्यांनी, त्यांची जर काही हात म्हणजे त्यांची जर काही काळजी घेतली नाही तर आम्ही आत्मदहन करणार का आमच्या म्हणजे.
आणि हे जे काय गावामध्ये जे काय होईल त्याला पूर्णतः जबाबदार हे शासन राहील. जे काय गावामध्ये अं, त्यांनी जो काय तेढ निर्माण दोन गावामध्ये तेढ निर्माण करण्याचा हा जो काय त्यांनी जी आर काढलेला आहे किंवा त्यांनी जे काय अं, आता हे घडून आलेलं आहे, त्या दोन गावामध्ये तेढ निर्माण होण्याचा हे पूर्णपणे अं, सरकार याला जबाबदार आहे.
अनुचित प्रकार घडण काय?
केतूर किती लांब आहे तिथून?
केतूर.